चला नमस्कार ताईंनो दादांनो, सर्वांना सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अत्यंत महत्त्वाची, चला अनेक दिवस आहेत, काही महिलांना जुलैमध्ये फॉर्म झाला, 2 महिने झाले पैसे मिळाले नाही. ठीक आहे, महत्त्वाचे अपडेट आलेले, पैसे कधी येणार ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याअगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी. ठीक आहे, चला अनेक महिला ज्यांचे 20 दिवसापूर्वी फॉर्म अप्रूव्हल झाले परंतु त्यांच्या खात्यात अजून 1 रुपयाही मिळाला नाही. ओके, काळजी करू नका, लाईव्ह आलेलो आहे. ठीक आहे, इश्यू असेल हरकत नाही, परंतु तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे, तुमच्या सर्व प्रश्नाला सोल्युशन या ठिकाणी दिलं जाणार आहे. ठीक आहे, चला तर बघूया. बघा, पैसे 1 रुपया सुद्धा अनेक महिलांना मिळणार. अशा महिला साधारणतः किती आहे, किती महिला आहेत ज्या महिलांना 1 रुपया सुद्धा मिळालेला नाही. ठीक आहे, हरकत नाही. आता तुमच्या कमेंट सुद्धा घेणार आहे आणि कमेंट करू नका, होईल होईल. ठीक आहे, नक्की नक्की. चला सर्वांच्या कमेंट घेतोय. 27 ऑगस्टला फॉर्म अप्रूव्हल झाला होता, अजून पैसे जमा झाले नाही, कधी होतील? राम काय श्याम राम ओम, ओके ठीक आहे, हरकत नाही आहे. 27 तारखेला आहे ना, तर तुमचे 24 तारखेच्या नंतरचे साधारण पैसे आलेलेच नाही, म्हणजे सरकारने तुम्हाला पाठवलेच नाही. ज्या महिलांना सरासरीमध्ये 24 ऑगस्टला फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, 24 ऑगस्ट ते आत्तापर्यंत तुम्हाला सरकारने पैसे पाठवलेच नाही ताईनंतर, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला पाठवलेच नसतील तर पैसे येणार कुठून आहेत, त्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाहीत. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. आता महत्त्वाचे अपडेट काय आहे तर बघा, इथं फॉर्म पेंडिंग अनेक जणांचे आहे. काय झालंय, अनेक जणांचे फॉर्म पेंडिंग आहेत, अनेक जणांचे फॉर्म अप्रूव्हल आहे. अप्रूव्हलला खूप दिवस झाले फॉर्म अप्रूव्हल आहे, पण पैसे 1 रुपया आलेला नाही. मग आणि फॉर्म ज्यांचे रिजेक्ट आहेत ते ताई तर खूप परेशान आहेत, कारण त्यांना कुठं सोल्युशन देईना, सरकारने तिथं अजून काही सोल्युशन दिलं नाहीये. ठीक आहे, आणि कुणीही त्या ठिकाणी जे कुठले सरकारचे प्रोव्हायडेड होते फॉर्म भरण्यासंदर्भात व्यक्ती, त्यांनी सुद्धा यांना कुठंच सोल्युशन दिलं नाही. सध्या त्यांच्याकडे एकच सोल्युशन आहे, अंगणवाडी सेविकाला भेटणे. 2 दिवस वेट करा. संदर्भात जे एक अभियान राबवलं जाणार आहे तर तुमच्यापर्यंत सरकार सुद्धा पोहोचेल. तुमचे कमेंट घेतो मी, काळजी करू नका, सर्वांच्या घेतोय. चला विठ्ठल मुळे सर अजून 1 रुपया आला नाही. हो तेच सांगितलं मी तुम्हाला, काळजी करू नका. स्मिता, चला सुनीता आहेत, मला सुद्धा पैसे मिळाले नाहीये, त्याच्यासाठी चालू आहे मी. सतीश आहे साळुंके, 8 ऑगस्टला अप्रूव्ह झाला, पैसे अजून आले नाही. चला वंशिका आहेत, सर हमारे पैसे तो आए ही नहीं अभी तक. ठीक है, अभी तक नहीं आए तो आएंगे, ठीक है, टेंशन मत लो, मैं इसलिए आपको ये लेक्चर लेने आ रहा हूँ. ठीक है, चलो देखो अभी फॉर्म ज्याचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे ताईंनो एक लक्ष द्या, रिजेक्ट झाल्या संदर्भात अंगणवाडीला सध्या भेटा, नाही तर 2 दिवस 3 दिवस वेट करा, इतके दिवस वेट केला आहे. चला विकास काकडे, 27 ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे तरी पैसे आले नाही आहे. हो नाही आले पैसे, येणार आहे, सांगतो कधी येणार. आता हा जो मुद्दा आहे हा पैशासंदर्भात मुद्दा आहे. तर पैसे किती येणार आहे तुम्हाला? 4500 येणार आहे, 5000 येणार आहे की 5500 रुपये येणार आहे? ज्यांचे ऑलरेडी 3000 मिळाले त्यांना पुन्हा 3000 येणार आहेत, 2000 येणार आहेत की 1500 रुपये येणार आहेत? आणि ह्या ताई आहेत ज्यांना 1 रुपया तर आला तर लयच लांब राहिला, पैसे तर आलेच नाही, त्यांचे फॉर्मच अजून अप्रुव्हल झाले नाही, फॉर्म अजून पेंडिंग आहे, फॉर्म अजूनही रिजेक्ट झाले. यांना तर परेशान खूप एवढी परेशानी चालू आहे यांची फॉर्म रिजेक्टवाल्या ताईंची. ठीक आहे. आणि फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये फक्त फॉर्म चेक केला त्यांनी, पुढची प्रोसेस टेक्निकल विभागाने काहीच नाही केली, त्यामुळे हे आपण परेशान आहेत. आता एवढं पेंडिंगवाले आहेत, रिजेक्टवाले, इन रिव्ह्यू हे परेशानमध्ये आहेत, त्याच्यात आता यांचं एक भर पडली, अप्रुव्हल आहे तरी पण पैसे नाही आले. यांच्या शेजारीचे आलेत, नंतर फॉर्म भरलाय, यांच्या जवळचे आले किंवा यांच्यासोबत फॉर्म भरले सुद्धा पैसे आले, परंतु यांना 1 रुपयाही खात्यामध्ये जमा झाला नाहीये. चला घेतोय तुमचे प्रश्न घेतोय. चला माया सर फॉर्म 23 ऑगस्टला मंजूर झाला पण पैसे काही आले नाहीये. युनियन बँकेचं खातं उघडलंय, पोस्ट ऑफिस खाते उघडलं पण पैसे काही आले नाही. ठीक आहे, चला माया येऊन जाते. राहुल घेतोय, पोस्टाचं चालतं राहुल, काय प्रॉब्लेम येणार नाही. चला हो ठीक आहे सर. काय म्हणता इथं हरीश चव्हाण, रुपाली महेंद्र चव्हाण यांचे पैसे 30 ऑगस्टला 3000 आलेत, आता 1500 कधी येणार आहेत? 1500 17 तारखेला येतील ते बाबा तुमचे, काळजी करू नका, पैसे सुद्धा येणार आहे तुमच्या खात्यामध्ये. फॉर्म आता पेंडिंगवाल्याचे पैसे कधी येणार आहेत ते पण सांगतोय बघा. ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांचा आवडता प्रश्न जो की पैसे कधी येणार आहे, काय पैसे कधी येणार आहेत, कधी मिळणार आहेत? ज्या महिलेंना ऑलरेडी मिळालेत, पहिला हप्ता मिळालाय 3000 रुपये. किती रुपये ताईनो? 3000 रुपये पहिला हप्ता. पहिला म्हणजे 14 ऑगस्टपासून ते 17 ऑगस्ट, 14 ते साधारणतः एक 17 ऑगस्ट या दरम्यान किती मिळाले त्यांना? 3000 रुपये. त्याच्यानंतर दुसरा जो हप्ता आहे तो सुद्धा 3000 रुपये मिळाला. किती मिळाला? 3000 रुपये. कधी मिळाला तो दुसरा हप्ता? तर तो मिळाला तुम्हाला 29 ऑगस्टपासून ते 31 ऑगस्टपर्यंत, 29 ते 31 ऑगस्ट. ठीक आहे, म्हणजे ऑगस्ट महिन्यात तुमचा पहिला हप्ता आणि तुमचा दुसरा हप्ता मिळाला आहे. आता ज्या महिलेला 1 रुपया सुद्धा आला नाही, सरकारने जो टेक्निकल विभागासाठी एक तात्पुरत्या स्वरूपात 1 रुपया पाठवला होता तो सुद्धा आला नाही आणि अजूनही कुठलाच पैसेच आले नाहीयेत. सोनू आहे, घेतोय तुमची कमेंट घेतोय, अजून अप्रुव्हल झालं नाहीये, अप्रुव्हल सुरुवात झाली, 2 दिवस वेट करा तुम्ही. सोनू सगळ्यांचे फॉर्म अप्रुव्हल होतील. चला अजय ओके ओके चला हो चला काय हरकत नाही, हरकत. चला राहुल, नाही सर न्यू अकाउंट आहे, डीबीटी ऑटोमॅटिक होईल का? नाही, करून घ्यावं लागतं राहुल, करून घ्या, त्यांच्याकडून करून घ्या, ऑटोमॅटिक होत नाही बरं का, ऑटोमॅटिक होत नसतं ते आपल्याला करायचं असतं, करून घ्या.
आता हा पहिला टप्पा, दुसरा टप्पा झालाय. आता राहिला तुमचा तिसरा टप्पा. हा तुमचा तिसरा टप्पा आहे. जसं 14 ते 17 आलाय तसा आता हा तिसरा टप्पा 15, 16, 15 ते 17, 15 ते 17 सध्याच्या अपडेटनुसार 15 ते 17 तारीख मला माहिती आहे. या दिवशी तुमचं तिसऱ्या हप्त्यामध्ये पैसे येणार आहेत. फक्त एक मुद्दा आहे की 4500 येणार आहेत की 5000 रुपये येणार आहेत की 5500 येणार आहेत. सरकारने ते अजून गुपित ठेवलं. आपल्याला तर माहिती आहे हप्ता 3 महिन्यानुसार 1500 1500 असे 4500 होतात, परंतु सरकार त्यामध्ये वाढ करणार आहे. एक 500 रुपये वाढेल किंवा 1000, त्यांच्या म्हणण्यानुसार जे काय चला आम्हाला सांगायचं नाही काय सर काय होईल ते नेमकं तुम्हाला चला सांगतो, सर्वांना सांगतोय. मधुकरराव कांबळे सर्वांना सांगतोय, काळजी करू नका. फक्त हे मोबाईलवरून लाईव्ह चालू आहे, काही टेक्निकल कारणामुळे मला ते पाहता येत नाहीये. जे काय कमेंट पाहता येत तेवढ्या कमेंट मी तुमच्या घेतोय. चला कांबळे आम्हाला तुम्हाला मी सांगतोय काळजी सर्वांना सर्वांना. नितीन म्हात्रे 31 ऑगस्टला पैसे आले 3000 रुपये, जुलैत फॉर्म भरला आहे. ठीक आहे, ओके. तुम्हाला आलेले आहेत, बाकीचे येतील, बाकीचे तुमचे पैसे येतील ताईनो दादानो 15 ते 17 या तारखेला. दिसते का तुम्हाला तारीख? 15 तारीख ते 17 तारीख या दरम्यान राहिलेले जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यात येऊन जातात. चला निकिता आहेत, सर मला पैसे आलेत आज 673 फक्त, कसे काय आप चला निकिता आहे जे म्हणताय 673 रुपये त्यांना आलेले आहेत. चला निकिता, जो आपला नंबर आहे त्या नंबरला स्क्रीनशॉट पाठवा, मी सांगतो तुम्हाला कशाचे पैसे आलेले आहेत. ठीक आहे का, कोणाकडून चुकून आलेले आहेत ते बी सांगतोय, कारण 673 रुपये कसे असे आडनेरी येणार आहेत. 673 रुपये येणार नाहीत तुम्हाला बरं का, असे कोणते 673 पाठवलेले तसे येणार नाही. ठीक आहे, चला आता तिसरा टप्पा आहे इथं महत्त्वाचा. तिसऱ्या टप्प्यामध्ये 1500 रुपये काही महिलांना 1500 रुपये मिळाले, ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलाय आणि सप्टेंबरमध्येच त्यांचे काय झालेले फॉर्म अप्रूव्हल झाले, त्यांना 1500 येणार आहे. परंतु एखाद्या ताईने ऑगस्टमध्ये भरलाय फॉर्म, 31 ऑगस्ट, 30 ऑगस्ट, ठीक आहे, आणि त्यांचा सप्टेंबरमध्ये जरी फॉर्म अप्रूव्हल झाला असेल तरी त्या ताईंना 4500 रुपयेच मिळणार आहे. आता हे घेतलंय, आता थोडंसं वेगळं पेज घेतोय आणि त्या पेजवर तुम्हाला त्याचं सोल्युशन आहे ते व्यवस्थित सांगतोय, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता इथं बघा, लाडकी बहीण योजनेत यांना फक्त 1500. आता 1500 फक्त कोणत्या महिलांना आहेत? ज्यांनी 1 सप्टेंबरला फॉर्म भरला, 1 सप्टेंबरपासून फॉर्म भरलेले, 1 सप्टेंबरपासून आजपर्यंत फॉर्म भरले त्यांना 1500 रुपये आहे. आणि ज्यांना ऑलरेडी 3000 रुपये मिळाले, पहिला हप्ता असेल दुसरा हप्ता त्यात 3000 मिळाले त्यांना 1500 रुपये मिळतील. ठीक आहे, याच आहेत. आणि जुलैमध्ये फॉर्म भरला आहे, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे, परंतु तुमचे फॉर्म रिजेक्ट झाले होते. काय झाले? तुमचे फॉर्म रिजेक्ट झाले होते, तर तुम्हाला सरकार 3 महिन्याचे पैसे नाही देणार, तर तुम्हाला सुद्धा सरकार 1500 रुपये देणार आहे. रिजेक्ट फॉर्मवाले तुम्ही नव्याने आता फॉर्म तुम्हाला अंगणवाडी सेविकेत जाऊन भरून घ्यायचा आहे आणि फॉर्म तुमचा अप्रूव्हल होईल आणि अप्रूव्हल झाल्यानंतर मग तुम्हाला 1500 रुपये मिळतील.
4500 मिळणार आहे. आता एवढ्याच महिला आहेत यांना 1500 रुपये मिळणार आहेत. आता 4500 रुपये कुणाला मिळणार आहेत? तर बघा कोणत्या महिला आहेत ज्या 4500 दिसतंय का तुम्हाला? अशा कोणत्या महिला? सर्वजण आपला हा व्हिडिओ लाईक करा, पटकन दिवशी लाईक करून द्या. चला लाईक करून द्या, चला लाईक करा. तुमचे जे काही सहकारी आहेत त्यांना पैसे अजून आले नसतील, आले असतील तरीही आपला हा व्हिडिओ सर्वजण शेअर करा. चला पटकन दिवशी शेअर करा. फक्त इतके जण लाईव्ह असताना लाईक करत नाही, लाईक करून द्या. चला विशाल, चला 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 चला, 1 रुपया पण आला नाही, काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका. 2 सप्टेंबरला अप्रूव्हल झालाय ना, ठीक आहे. तुमच्या अगोदर अनेक महिला आहेत, ताई आहेत ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले पण पैसे आले नाहीयेत. सांगतो मी तुम्हाला पैसे कसे येणार आहेत. चला रामदास, 5 सप्टेंबरला अप्रूव्हल झालाय, पैसे येतील का? हो. फॉर्म कधी भरलाय रामदास, मला कमेंट करा. चला 4500 रुपये अशाच महिला येणार आहेत. बघा अशा कोणत्या महिला आहेत ज्या महिलेला 4500 येणार, ज्यांनी फॉर्म भरलाय, कधीचा? जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरलाय. बघा जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरलाय, ज्या महिलेने ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरलाय, बघा जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलेने फॉर्म भरलाय आणि त्यांचा फॉर्म पात्र आहे, त्यांचा फॉर्म पात्र आहे, अप्रूव्हल झाला आहे किंवा अप्रूव्हल झाला नाही अजून, त्या महिलेला सुद्धा 4500च मिळणार आहे. ठीक आहे, अप्रूव्हल असू द्या किंवा अप्रूव्हल नसू द्या, फक्त फॉर्म तुमचा रिजेक्ट नसू द्या. रिजेक्ट जर नाही झाला तर पैसे येणार, रिजेक्ट झाला तर मग तुम्हाला एकाच महिन्यात पैसे मिळतील. चला कोणी हा जयश्री 31 ऑगस्टला फॉर्म भरलाय, 1 रुपया आला नाहीये, अप्रूव्हल झालाय, ओके ठेव, येऊन जाईल, काळजी करू नका. 1 रुपया नाही आला, गरज नाही आपल्याला 1 रुपयाची, तुम्हाला 4500 एकदा येऊन जातील तुमच्या खात्यामध्ये, 4500 रुपये. ठीक आहे. हां, तुम्हाला अजून 1 रुपया आला नसेल, जुलैमध्ये अप्रूव्हल झालाय, ऑगस्टमध्ये अप्रूव्हल झालाय, तर तुमचा नंबर आता शिंदे सरकारने लावलेला आहे, तुमच्याकडे लक्ष दिले आता लाडक्या बहिणीकडे. आता स्वतः त्या ठिकाणी शिंदे सरकार, तुम्ही पाहिलं असेल मुख्यमंत्री स्वतः आता फिरतायत, स्वतः फिरतायत, याचा अर्थ आता ते तुमच्यासाठी फिरतायत. तुम्हाला जे पैसे आले नसतील तर ते सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे, सर्वांना मिळणार आहे, सर्वांना काळजी करू नका. एकही महिला अशी नाही ज्या महिलेला पैसे मिळणार नाही, सर्व महिलांना आता हे संपूर्ण पैसे मिळणार आहे. फक्त तुम्ही आपला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, लाईक करा, शेअर करा आणि ताईंनो जाऊन सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला तर बघूया नेमके पैसे. तुमच्या ज्या कमेंट आहेत, काही कमेंट घेतोय कारण थोडा टेक्निकल प्रॉब्लेम, मी तुमच्या सर्वांच्या कमेंट घेऊ शकत नाही. चला विशाल मुळे किती येणार आहेत? विशाल दादा पैसे 4500 येणार आहेत किंवा 5000 येणार. 8 ऑगस्टला अप्रुव्हल झालाय. अण्णासाहेब अजूनपर्यंत अप्रुव्हल झाला नाही, भरलाय का? ठीक आहे, 8 ऑगस्टला भरलाय, अजून अप्रुव्हल झाला नाही ना, तर वेट करा. ह्या राहिलेल्या 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे 14 तारखेपर्यंत सर्वांचे फॉर्म जे आहेत ते अप्रुव्हल होतील. 14 तारीख लक्षात ठेवा, तारीख महत्त्वाची आहे. किती? 14 सप्टेंबरपर्यंत ताईनो दादानो सर्वांचे 14 सप्टेंबर ज्या महिला राहिल्या ना या सर्व महिलांचे फॉर्म हे 14 सप्टेंबरपर्यंत अप्रूव्हल होणार आहेत आणि ज्या ज्या महिलेचे फॉर्म साधारणतः 14 पर्यंत अप्रूव्हल होणार आहेत तर शक्यतो त्या महिलांनाच पैसे मिळणार आहेत. आता तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरला, अजून अप्रूव्हल नाही झाला, पेंडिंग आहे, इंटरव्ह्यू आहे, ऑगस्टमध्ये भरला आहे आणि जर सप्टेंबरमध्ये तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला असेल मग तुम्हाला पैसे किती देणार आहे सरकार? 3500 देणार आहे, 1500 देणार आहे की 4500 देणार आहे? तर तुम्हाला सुद्धा 4500 मिळणार. आणि त्याच्यात जर वाढ केली सरकारने, बघा या 1500 रुपये जो तुमचा महिना आहे या महिन्यामध्ये जर सरकारकडून वाढ झाली तर मग 500 रुपयाची वाढ होण्याची एक अपडेट आलेली होती. ठीक आहे, मग तुमचे 2000 रुपये, ज्यांना 1500 मिळाले त्यांना 2000 मिळतील आणि ज्यांना 4500 मिळायचे होते तर त्यांना ताईनो दादांनो एक 5000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तारीख लक्षात ठेवा, 14 सप्टेंबरपर्यंत फॉर्म अप्रूव्ह होणं गरजेचं आहे, त्या ताईंनाच पैसे मिळाले. चला गणेश, हॅलो सर, कोल्हापूर शिरोळा तालुका 24 ऑगस्टला अप्रूव्हल झालाय, पैसे आले नसतील तर 17 तारखेला येतील दादा. चला अनिता पाटील, रिजेक्ट फॉर्म आहे, पुन्हा भरला जात नाही सर, आणि तुम्ही सांगता पुन्हा भरा, तुम्ही भरायचा नाही ताईंना. रिजेक्ट फॉर्मच्या संदर्भामध्ये सरकार अपडेट देईल, तो अपडेट दिल्यानंतर मग तुम्ही तो अंगणवाडी सेविकेकडून भरून घ्यायचा आहे. चला फिरोज पठाण सर, 21 ऑगस्टला अप्रूव्हल झालाय, 17 तारखेला पैसे येतील. देशले 2 महिने झाले, सगळं बरोबर आहे, पैसे आले नाहीत, फक्त व्हिडिओ बनवा, पैसे तुम्ही. एक आहे लक्ष्मण देसले म्हणून, बाबांनो बघू नको ना दादानो, त्यांनी चांगल्या प्रकारे अनेक महिलांना फॉर्म अप्रूव्हल करून दिलेले आहेत. जी मला माहिती देता येईल त्या प्रकारे मी देतोय दादा. ठीक आहे, हा तुझा वैयक्तिक काही प्रॉब्लेम असेल ताईनो दादानो, तुम्ही एकले असे व्यक्ती नाहीत की ज्यांना पैसे आले नाहीत, तुमच्यासारख्या अनेक आहेत. अजून साधारणतः एक 60 लाख प्लसमध्ये महिला आहेत. किती म्हणतोय? 60 महिला नाहीत, 6 बी महिला नाही म्हणत, 60 लाख प्लस आहे, अधिक 60 लाखपेक्षा अधिक महिला आहेत ज्यांना अजून पैसे आलेले नाहीत. म्हणजे विचार करा बघा, आता तुम्ही जी कमेंट करताय ते एक ठीक आहे, आणि मग पैसे आले नाहीत ह्या तुम्ही एकले आहात का? तर ह्याच्यामध्ये 60 लाख महिला आहेत, 60 लाख प्लसमध्ये अजून जास्त महिला आहेत, त्यांना पैसे अजून आले नाही. काही महिलेचे खूप प्रॉब्लेम आहेत, फॉर्म रिजेक्ट झालेल्या महिलांना त्यांना विचारा काय प्रॉब्लेम आहे, त्यांचा फॉर्म कुठंच परत भरता येत नाही आहे, सरकारने कुठून त्यांना एडिटचं ऑप्शन दिलं नाही आहे. अशा संदर्भात सुद्धा महिला आहेत, तर त्यांनासुद्धा एक वेगळं सरकार म्हटलं होतं की आम्ही सरकार म्हणजे या महिला बालक विकास मंत्री ज्या आहेत आदिती तटकरे, त्यांनी स्पष्ट नागपूरमधून सांगितलंय की ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्या महिलांना आम्ही सप्टेंबरपासून फॉर्म भरायला नव्याने संधी दिली जाणार, परंतु अजून संदर्भात कुठलंही एडिटचं ऑप्शन आलेलं नाही आहे आणि सरकार एक नवीन ॲप पुन्हा आणणार आहे, त्याच्या संदर्भात सुद्धा अजून ते जाहीर झालं नाही आहे. जाहीर झाल्यानंतर संपूर्ण माहिती त्या ठिकाणी क्लिअर होणार आहे. हो हो, पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः 1 कोटी महिला ज्या आहेत, 1 कोटी 60 लाख महिलांपर्यंत हे पैसे आत्तापर्यंत जमा झालेले आहेत. 1 कोटी 10 लाख आणि त्याच्यानंतर एक 52 लाखपर्यंत दुसऱ्या टप्प्यात महिला आहेत. तर टोटल 1 कोटी 60 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत. आणि या एवढ्या महिलांपैकी अजूनही 9 ते 10 लाख महिला अशा आहेत की ज्यांचे पैसे त्यांना मिळालेच नाहीत. त्यामध्ये बँकेने कट करून घेतले आहेत, त्यांचं अकाउंट होतं जुनं जे बंद पडलं, परंतु डेबिट लिंक होतं, त्याच्यामुळे सुद्धा अनेक महिलांचे पैसे काय झाले ताई दादांनो, मी त्यांना मिळाले नाही. आता सरकारने त्या ठिकाणी डायरेक्ट कायदेशीर कारवाई करायचं असं बँकेला दिलेलं आहे की आम्ही तुमच्यावर डायरेक्ट कायदेशीर कारवाई करू, जर तुम्ही आम्ही जे पाठवलेले पैसे, सरकारने पाठवलेले पैसे जर तुम्ही कट करून घेत असाल तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. त्याच्यामुळे ज्या महिलेचे सरकार पाठवलेले पैसे ज्या बँकेने कट केले होते, 3000 रुपये जे सरकारने पाठवले होते आणि ते बँकवाल्याने कट केले होते, तर हे सुद्धा पैसे तुम्हाला आता वापस मिळणार आहेत किंवा तुमच्या खात्यात येत आहेत. तर एकदा चेक करून घ्या. सरकारने जे बँकेने कट करून पैसे घेतले होते, आता कायदेशीर कारवाईमुळं बँकेवाले काय करतायत, पैसे रिटर्न पाठवतायत त्या ठिकाणी. ठीक आहे, चला सर्वजण ताईनं जेवढे लाईव्ह आहात पटकन दिवशी लाईक करून द्या. चला लवकर लाईक करून द्या, एक लाईक करून द्या, महत्त्वाचं लाईक आहे. चला शुभांगी गवळी सर नाही आत्ता पैसे, ओके ठीक आहे. चला एक ताई आहे, तुम्ही पाहिला असेल आता एवढ्या कमेंटमध्ये की त्यांनी सांगितलं की 673 काहीतरी रुपये त्यांच्या खात्यात आत्ता आलेले आहेत. तर ताई मला आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्या नंबरला जो काय तुमचा स्क्रीनशॉट आहे पैसे आलेले सेंड करा. ठीक आहे, पैसे नेमके कसे आले ते सुद्धा सांगतोय. हजार त्यांना 1500च मिळणार आहेत, ज्यांना 1 रुपयाही नाही मिळाला त्या ताईंना 4500 किंवा 5000 खात्यामध्ये जमा होणार आहे. आता काही वेळेचं बंधन, त्याचबरोबर काही टेक्निकल प्रॉब्लेम, तुमच्या सर्वांच्या कमेंट मला काही वाचता येत नाही इथं येतोय. चला ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला येतो येतो. चला कोटक महिंद्रात येऊन जातं, काही करायची गरज नाही कोटक महिंद्रामध्ये. चला येतील, तुमचा बँकेत सीडिंग झाला असेल काही प्रॉब्लेम नाही. कोटक महिंद्रात पैसे आलेले आहेत. पहिल्या टप्प्यात सुद्धा महिलांना पैसे आले, दुसऱ्या टप्प्यात सुद्धा आले, तुम्हाला सुद्धा ताई दादांनो पैसे देतील. चला सर्वांना गुड नाईट, काळजी करू नका. राहिलेले जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये लगेच जमा होऊन जातील, सर्वांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये लगेच येऊन जातील. ठीक आहे, चला ठीक. पेंडिंग असू द्या फॉर्म तुमचे, अप्रुव्हल असू द्या, रिजेक्ट असू द्या, इंटरव्ह्यू असा, ते सुद्धा फॉर्म लवकर तुमचे अप्रुव्हल होतील आणि अप्रुव्हलवाल्या महिलांना सुद्धा लवकर पैसे सरकार तुमच्या खात्यामध्ये वर्ग करणार आहे. चला कृष्णा पैसे आले नाही, ठीक येऊन जातील. चला राहुल सर रिप्लाय द्या. ओके चला राहुल बघतोय तुमची कमेंट काय. चला पाटील, दीपक पाटील 17 तारखेला अप्रुव्हल झाला आहे, अजून पैसे आले नाही आहे, डीबीटी सुद्धा लिंक झालं आहे, सगळं ओके क्लिअर आहे, पैसे येतील. 17 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात राहिलेल्या महिलांना पैसे जमा होतील. ठीक आहे, चला दुसरा तिसरा टप्पा सुद्धा पूर्ण होण्याच्या दरम्यान आहे, लवकर पूर्ण होईल. सर्वांना गुड नाईट आणि सर्वजण लाईक करून द्या. जेवढे लाईव्ह आहात पटकन दिवशी लाईक करून द्या. कमेंट तुमच्या काही संपूर्ण काही टेक्निकल कारणामुळे घेता येत नाही. उद्याच्या लेक्चरमध्ये तुमच्या सर्व कमेंटला सुद्धा उत्तरे दिली जातील. चला लाईक करून.